नमस्कार प्रेक्षकांनो, Savlyanchi janu sauli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला खूप धमाकेदार असा ट्विस्ट पाहायला मिळतोय. मित्रांनो, अशा काही सत्यांचा उलगडा आता होणार आहे की ज्यामुळे महेंदळे कुटुंब तर हादरणारच आहे, परंतु त्याचबरोबर सावली आणि अमृताला त्या दोघींना खूप मोठा धक्का बसणार आहे. अशा गोष्टी आपल्याला आजच्या भागात पाहायला मिळणार आहेत. मित्रांनो, Savlyanchi janu sauli या मालिकेचा पुढचा आठवडा हा खूप जबरदस्त आता आठवडा ठरणार आहे. अनेक सत्यांचा उलगडा तर होताना आपल्याला दिसणार आहे, परंतु अनेकांनी जी मुखवटे घातलेली आहेत ना, जसं की राजकुमार आणि ऐश्वर्या, ऐश्वर्यामध्ये सुद्धा जो काही बदल ती दाखवते की तो तिच्यात झालाय, पण तिला तो बदल करायचा आहे याचा सुद्धा मुखवटा आता उतरणार आहे. आणि तसंच राजकुमार, प्रेक्षकांनो हो, राजकुमार जे पांघरण घालून आता चांगलेपणाचं घेतलंय ना त्यांनी, ते सुद्धा आता प्रेक्षकांनो सगळं सगळं उतरणार आहे. कारण मित्रांनो, जी संकट सावलीवर आणि सारंगवर चालू झाली आहेत ते संकट आता मात्र हे उघडकीस आणणार आहेत. प्रेक्षकांनो, आता या आठवड्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की सावलीने ज्या काही गोष्टी महेंदळे कुटुंबासाठी केल्या आहेत आणि रूपम कॉस्मेटिकसाठी केलेल्या आहेत त्या गोष्टींचा फायदा मात्र आता इकडे रूपम कॉस्मेटिकला होतो. परंतु या सगळ्यामध्ये आपण बघतोय की सावली आणि सारंग अडचणीत येतात, परंतु हे घडून कोण आणतं याचा छडा मात्र आता देवाभाऊ लावणार आहे. हो प्रेक्षकांनो, देवाभाऊची खतरनाक एंट्री आजच्या भागात आपल्याला होताना दिसणार आहे. परंतु याचबरोबर सारंग सावली मात्र देवाला घडलेला सगळा प्रकार सांगतात. जंगलात जाऊन सारंग सावली आले खरं, परंतु त्यांनी ज्या गोष्टी स्वतःहून बघितल्या त्या गोष्टीवर मात्र त्या दोघांचा विश्वासच बसत नाहीये. परंतु इतकं मात्र नक्की त्यांना समजलं की तिथे काही भूतं वगैरे बिलकुलच नाहीये, परंतु हे सगळं सगळं मुद्दामून कोणीतरी घडवून आणलं आहे आणि गावकऱ्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला आहे. तर यामध्ये रूपम कॉस्मेटिकला किंवा रूपम कॉस्मेटिक कंपनीला अडचणीत आणण्यासाठी होतं आहे की गावकऱ्यांना अडचणीत आणण्यासाठी होतं आहे याचा शोध आता आपण घ्यायला पाहिजे, असं मात्र सावली सारंगला सांगत असते. तर प्रेक्षकांनो, इकडे सारंग म्हणतो की आता कुठे आपलं हे प्रोडक्ट मार्केटमध्ये लॉन्च झालंय आणि आत्ताच हे सगळं प्रॉडक्ट थांबवणं, याचं मात्र प्रोडक्शन थांबवणं म्हणजे खूप मोठं नुकसान आहे सावली, आणि हे आता होता कामा नये, त्यासाठी आपण काहीतरी करायलाच पाहिजे. तेव्हा मात्र सावली सारंगला सांगत असते, सारंग सर, मला असं वाटतंय की तिथे जे घडलं ते आपण बघितलं, ते आपल्याला दाखवण्यात आले आहे आणि ते पाहून आपण परत आलो, परंतु त्या गोष्टीचा छडा लावणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. मित्रांनो, सावलीच्या मनामध्ये विचार येत असतात की सारंग सरांसोबत तिथं जाणं हे सारंग सरांसाठी योग्य नाहीये, परंतु मी मात्र तिथे नक्कीच जाऊ शकते ना, आणि यासाठी बबलू दादा तसेच देवाभाऊसुद्धा मला मदत करू शकतात आणि त्यांच्या साहाय्याने मी याचा छडा लावणारच आहे.
अशा सावलीने विचार केलेला असतो. मित्रांनो, आपण बघतोय की सावली देवाभाऊला फोन करते आणि त्यांना भेटायला अर्जंट बोलावते. सारंग सावली हे सोबत एकत्र असतात, तिथे बबलूसुद्धा असतो. आता सावलीने बबलूला पूर्ण प्लॅन सांगितलेला असतो, परंतु या सगळ्यांमध्ये सारंगला कोणतीच इकडे मान्य नसते की सावलीला एवढं मोठं पाऊल ती उचलतीये. जंगलामध्ये स्वतः जाण्याचा विचार सावलीने केलाय, परंतु सारंगला कोणतीच गोष्ट कळता कामा नये असं सुद्धा तिने बबलूला सांगितलेलं असतं. मित्रांनो, जेव्हा देवाभाऊ तिथे येतो तेव्हा सावली देवाभाऊला म्हणत असते की इतके दिवस आम्ही तुमची वाट बघतोय, कुठे होतात तुम्ही? आम्हाला तुमची खूप आठवण येत होती आणि गरज होती. देवाभाऊ सांगतो मी इथेच आहे, मी इथेच आलो, तेव्हा आल्या आल्या मी तुम्हालाच भेटायला आलो, काय झालं, कुठला प्रॉब्लेम आला? तेव्हा मात्र सावली आणि सारंग सांगत असतात की तुम्ही योग्य वेळेवर आला आहात, आम्हाला तुमच्या मदतीची गरज आहे. आणि घडलेला सगळा प्रकार हा देवाभाऊला समजतो. जंगलामध्ये भूत आहे आणि हे समजल्यानंतर मात्र देवाभाऊला हसूच येतं. देवाभाऊ विचारतो की कोणाला पकडायचं आहे, कोणाला अटक करायची आहे? तेव्हा बबलू म्हणतो की आमचा प्लॅन ठरलाय. तेव्हा सारंग बबलूकडे बघतो आणि कोणता प्लॅन? परंतु सावली मात्र बबलूला खुणावते. त्यानंतर मात्र बबलू सांगत असतो की काही नाही, प्लॅन म्हणजे असा की आता भूताला पकडायचं आहे आणि हे तुम्ही करणार आहात, आम्ही आम्ही काही भूताला अटक करायची आहे. तेव्हा देवाभाऊ म्हणतो की हे सगळं काय आहे? आणि त्यानंतर प्रेक्षकांनो सारंग सांगत असतो की जंगलात भूत आहे आणि तिथला हा प्रकार गावकऱ्यांना खूप त्रासदायक वाटतो आहे, त्यासाठी या सगळ्या गोष्टींचा परिणाम हा आमच्या नवीन प्रॉडक्टवर होतोय. जे प्रॉडक्ट सावलीमुळे आम्ही लॉन्च करणार होतो ना तेच. मात्र देवाभाऊ म्हणतात यामध्ये तर काही वादच नाही, जर का हा विषय माझ्या सिस्टरचा असेल तर नक्की सॉल्व्ह होणार आणि तोही लवकरात लवकर. सारंग तू काही टेन्शनच घेऊ नको. आणि तो सावलीलाही सांगतो की सावलीताई तू अजिबात टेन्शन घ्यायचं नाही आहे, सगळं काही व्यवस्थित होणार आणि जे कोणी भूत आहे ना हा तो भूताचा जो काही प्रकार आहे त्याचा मी छडा लावतो, असं म्हणत मात्र देवाभाऊ हा बबलूला सांगत असतो. मित्रांनो, आपण बघितलं की देवाच्या एंट्रीमुळे मात्र सावली सारंगला धीर आलेला असतो आणि याबद्दल आता तिलोत्तमाला सुद्धा समजलेलं असतं. तिलोत्तमा सावलीला बोलावून घेते. ती म्हणते की आत्तापर्यंत तू जसं म्हणत आलीस तसा सारंग वागलाय, आता ते कदाचित बरोबरही असेल, परंतु आता जी गोष्ट घडली आहे आणि गावकऱ्यांनी जे सांगितलं आहे त्यावर मला असं वाटतं की या गोष्टीचा विचार करणं इथेच थांबवावं, कारण ती आता पुढे जास्त विचार करण्यात काही अर्थच नाही आहे. आणि तुम्ही स्वतः या गोष्टी पाहिल्या ना, तुम्ही तिथे जर कोणाला पाहिलं असेल, ते भूत असेल किंवा व्यक्ती असेल, परंतु ते धोक्याचं आहे, त्यामुळे सारंग जंगलात जाणार नाही आणि हे तू त्याला सांगायचं. तेव्हा मात्र सावली तिलोत्तमाला सांगत असते की तिलोत्तमा मॅडम, तुम्ही या गोष्टीची कोणची काळजी करूच नका, जे काही घडेल ते सगळं काही मी बघून घेईल. तेव्हा तिलोत्तमासुद्धा नकळत बोलून जाते, यामध्ये तू सुद्धा पडू नको, आम्हाला तुझीसुद्धा तितकीच काळजी आहे.
जितकी सारंगची आहे. मित्रांनो, हे शब्द सावलीला सुखावणारे असतात, परंतु सावलीने मनात ठरवलेलं असतं की भूत तर ही कल्पनाच नाहीये, परंतु जे कोणी आहे त्याचा छडा लावणं तितकंच महत्त्वाचं आहे, कारण ती जी व्यक्ती आपला चांगला विचार करतच नाहीये आणि तेव्हा ही गोष्ट इथे सोडून चालणार नाहीये. परंतु तिलोत्तमा सावलीला काहीच न बोलता तिकडून निघून जाते. मित्रांनो, तिलोत्तमाला आता माहीत असतं की ही मुलगी शांत बसणारी नाहीये, त्यामुळे तिलोत्तमा अमृताला सुद्धा समजवण्यासाठी जाते. मित्रांनो, इकडे आपण बघतो की अमृता रूममध्ये असते. जेव्हा तिथे राजकुमार फोनवर बोलत असतो, राजकुमार असं चित्र निर्माण करतो की त्याने रागावर कंट्रोल केलेला आहे आणि तो खूप चांगलं वागत आहे, इतरांसोबत चांगलं बोलत आहे आणि हे सगळं त्याच्या एका गुरुजींनी त्याला सांगितलेलं असं त्याने सगळ्यांना सांगितलेलं असतं. परंतु आता मात्र जी भाषा राजकुमार फोनवर वापरत असतो ती सगळं अमृताने ऐकलेलं आहे. आता इकडे जो काही मुखवटा राजकुमारने पांघरलेला आहे तो मुखवटा मात्र सावलीच्या या कारस्थानामुळे अखेर उघडीच होणार आहे. लवकरच ही गोष्ट महेंदळे कुटुंबाला हादरवून ठेवणारी आहे. मित्रांनो, राजकुमारला बऱ्याच गोष्टी समजलेल्या असतात आणि त्यामुळे राजकुमारची एंट्री ही महेंदळे कुटुंबामध्ये झालेली आहे. त्याचा पुरेपूर फायदा करून घेत होतो. त्यानंतर आपल्याला असंही दिसून येतं की राजकुमार फोनवर बोलत असताना मात्र तो म्हणत असतो की माझ्या वाट्याला जाऊ नको, मी काही साधारण माणूस नाहीये, जर तू माझ्या वाट्याला आलास तर लक्षात ठेव तुझी काय अवस्था होईल ना. आणि तेव्हा राजकुमारचा प्रेक्षकांनो खरा चेहरा भयानक दिसत असतो आणि त्यानंतर तो खूप रागाने सुद्धा इकडे फोनवर बोलत असतो, त्याला खूप राग आलेला असतो. आणि तेव्हाच तिकडे नेमकी अमृता येते. अमृता हे बोलणं ऐकते तेव्हा तिला सुद्धा राजकुमारचं फोनवर बोलत असताना ते शॉक बसतो. अमृता ही मागे उभी आहे आणि राजकुमारला हे माहीतच नसतं. आणि त्यानंतर जे काही मुखवटा त्याने त्याचं चरित्र हे अमृतासमोर आणलं हे मात्र आता वेगळंच भासू लागतं प्रेक्षकांनो. तरीसुद्धा तरीसुद्धा अमृता विचारते की तुम्ही आत्ता फोनवर काय बोलत होतात, कुणाशी बोलत होतात, काय प्रकरण आहे. मित्रांनो, लगेच राजकुमार फोन ठेवून देतो, अमृताला जवळ घेऊन तिला समजावत असतो. तो म्हणतो की मागचा भूतकाळ हा मला सतावत आहे, काही गोष्टी अशाच प्रकारे हँडल करायच्या असतात. परंतु राजकुमारचं जे बोलणं आहे ते जे काही आता एक्सप्लेन करतो हे मात्र अमृताला पटत नाही. परंतु घरात ज्या गोष्टी घडतायत, सारंग सावली टेन्शनमध्ये आहेत, त्यामुळे अमृतासुद्धा सावलीला या गोष्टी सांगत नाही. परंतु स्वतःहून ती मात्र टेन्शनमध्ये येते की खरंच राजकुमार बदलला असेल की हा त्याचा मुखवटा असेल, असा विचार क्षणिक का होईना पण अमृताच्या मनात येऊन जातो. परंतु इकडे मात्र राजकुमार चांगलाच हादरतो. तो म्हणतो की पुन्हा पुन्हा ही गोष्ट माझ्यासमोर येत आहे आणि आता मात्र राजकुमारचं सत्य हे सगळ्यांच्या समोर येणार हे मात्र नक्की. तसंच मित्रांनो, आपल्याला पाहायला मिळतं की इकडे ऐश्वर्यासुद्धा बाहेर जात असते.
आणि ती म्हणते की हे माझं काम झालंच पाहिजे, कारण ती तिला समजलेलं आहे की सावली एकटी जंगलात जाणार आहे. आणि तेव्हा मात्र ती असा प्लॅन करते की सावली जंगलातून परत येणारच नाही. ती म्हणते की यासाठी मला कितीही पैसे तुम्हाला द्यावे लागले तरीसुद्धा मी द्यायला तयार आहे, परंतु माझं काम हे व्हायलाच हवं. आणि प्रेक्षकांनो, यामध्ये ऐश्वर्या म्हणत असते मला कोणचीच अडचण नको आहे, शंभर टक्के माझं काम झालं पाहिजे, यामध्ये माझं नाव बिलकुल येता कामा नये असं म्हणत मात्र ऐश्वर्या फोनवर बोलत असते. मित्रांनो, सारंग सावलीला बजावत असतो की सावली, आपल्याला यावर इथेच विचार करणं थांबवावं लागेल असं मलाही वाटतं. आईने ज्या गोष्टी तुला समजावलेल्या आहेत त्या मलासुद्धा समजावलेल्या आहेत सावली, त्यामुळे मला कळत नाही की मी नेमकं काय करू. तेव्हा मात्र सावली हा विषय तुमच्यासाठी इथेच थांबलेला आहे, त्यामुळे तुम्ही या गोष्टीचा विचार करू नका. जे काही करेल ते देवाभाऊ नक्कीच करतील, मला त्यांच्या कामावर विश्वास आहे. पण सारंग म्हणत असतो की सावली, मलाही विश्वास आहे, परंतु कंपनीचं प्रोडक्शन थांबल्यामुळे थोडासा वेळ माझा चिंतेत जातोय, मला कळत नाहीये की या गोष्टींना कसं डील करावं. तेव्हा मात्र सावली म्हणते की हे प्रोडक्ट लवकर मार्केटमध्ये पहिल्यासारखं रिस्पॉन्ड करणार आहे, तेव्हा तुम्ही काळजीच करू नका सारंग सर, हे आलेलं संकट विठुराया नक्की दूर करेल, याची काळजी तुम्हाला नको आहे, तुम्ही बिलकुल या गोष्टीकडे लक्ष देऊ नका. त्यानंतर मात्र सावली पुन्हा गावकऱ्यांना फोन करून विचारत असते. ती म्हणत असते की यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गावची एक व्यक्ती आहे की जे सगळंही घडून आणतीये, त्यामुळे त्या व्यक्तीचा शोध घेणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. जसं ऐश्वर्याने एक माणूस गावात पेरलेला आहे तसंच आता सावलीसुद्धा एक माणूस गावकऱ्यांमध्ये इकडे आपला सोडणार आहे, जेणेकरून सावली त्याच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवू शकते. ती सांगते की माझं काम झालं पाहिजे आणि जी कोणी व्यक्ती आहे त्या व्यक्तीचा शोध लागलाच पाहिजे. परंतु मित्रांनो, गावकऱ्यांमध्ये ती भीती निर्माण झालेली आहे, त्यामुळे मात्र आता सारंग सावलीच्या त्या प्रोडक्टबद्दल, त्या कामाबद्दल मात्र संशय निर्माण झालेला असतो आता. परंतु परंतु सावली या गोष्टीचा छडा लावणार आणि तसेच राजकुमारने जो मुखवटा पांघरलाय त्या मुखवट्याचा रंग मात्र नक्कीच उतरणार. तर आता मित्रांनो, देवाभाऊच्या मदतीमुळे सावलीसमोर जे सत्य येईल ते महेंदळे कुटुंबासाठी धक्कादायक असेल आणि तसेच अमृतासाठी सुद्धा. मित्रांनो, Savlyanchi janu sauli ही मालिका पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका आणि प्रेक्षकांनो, हाईप करायला तर मुळीच विसरू नका. तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. उद्या परत भेटूया जबरदस्त एपिसोडच्या रिव्ह्यूसोबत. तोपर्यंत धन्यवाद.